लाल किताब हे ज्योतिषशास्त्र आणि कर्मफळावर आधारित एक अनोखे ग्रंथ आहे. यातील उपाय साधे असले तरी अत्यंत प्रभावी आहेत. विशेष जर ते श्रद्धेने आणि योग्य वेळेत केले तर ग्रहदोष कमी होतात, आर्थिक स्थिती सुधारते आणि घरात शांती टिकते. यामध्ये लाल चंदन चे उपाय विशेष शुभ मानले जातात. लाल किताबात सांगितलेले उपाय हे फक्त पूजा नाहीत, ते आपल्या कर्म आणि ऊर्जेचे संतुलन साधणारे मार्ग आहेत. लाल चंदन हे शुभत्वाचं आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. योग्य दिवस, योग्य वेळ आणि श्रद्धा असेल तर हे उपाय विलक्षण परिणाम देतात. चला तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओमध्ये चाळीस प्रभावी उपायांचे, जे तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणि सौभाग्य दोन्ही देतील. लाल चंदनाचे चाळीस उपाय लाल किताब प्रेरित. रोज सकाळी लाल चंदनाचा टिळक लावल्याने आत्मविश्वास वाढतो. रविवारी सूर्याला पाण्यात लाल चंदन मिसळून अर्घ द्या. हनुमानजींना मंगळवारी लाल चंदनाने टिळक करा. घरात पूर्व दिशेला लाल चंदनाचा धूप लावा. नकारात्मक ऊर्जा कमी होते. मुलांच्या अभ्यासात प्रगतीसाठी पुस्तकावर लाल चंदनाने ओम सरस्वत्यै नमः लिहा. व्यापारात वाढीसाठी दुकानात लाल चंदन पावडर ठेवा. शुक्रवारी देवीला लाल चंदन अर्पण करा, सौभाग्य वाढते. विवाह योगासाठी लाल चंदन आणि हळद मिसळून पूजा करा. मंगळदोष कमी करण्यासाठी लाल चंदनाचा टिळक रोज लावा. घराच्या दारावर लाल चंदनाने स्वस्तिक चिन्ह काढा. शनिवारी लाल चंदनाने ओम शनशनेश्वराय नमः लिहा. रविवारी गुलाबजलात लाल चंदन मिसळून सूर्यदेवांना अर्पण करा. मनशांतीसाठी रात्री झोपण्यापूर्वी लाल चंदन सुगंध श्वासात घ्या. विद्यार्थ्यांनी परीक्षेपूर्वी कपाळावर लाल चंदन टिळक लावावा. नोकरीत प्रगतीसाठी गुरुवारी लाल चंदनाने ओम ह्रीं श्री लक्ष्म्यै नमः लिहा. घरात दर शनिवारी लाल चंदनाचे पाणी शिंपडा, वास्तुदोष कमी होतो. चंद्रदोष कमी करण्यासाठी सोमवारी लाल चंदन आणि पांढरे चंदन एकत्र लावा. दर शुक्रवारी लाल चंदनाने दीप लावल्यास सौभाग्य टिकते. राहू केतू दोषासाठी शनिवारी लाल चंदनाचा टिळक चाळीस दिवस लावा. दाम्पत्यातील तणाव कमी करण्यासाठी लाल चंदन आणि गुलाब मिश्रित धूप लावा. अडथळे कमी करण्यासाठी रविवारी लाल चंदनाचा दीप लावा. धनप्राप्तीसाठी लाल चंदन, कपूर आणि गंध एकत्र जाळा. कामात यशासाठी लाल चंदनाने हनुमान चालिसा वाचा. लाल चंदनाने गणपतीचे नाव लिहून पूजा करा, अडथळे दूर होतात. घरात ताजेपणा राखण्यासाठी लाल चंदन सुगंध पसरवा. मंगळवारी मसूर दान करताना त्यावर लाल चंदन ठेवा. रविवारी सूर्याला लाल चंदन आणि गूळ अर्पण करा. गुरुवारी बृहस्पती देवाला लाल चंदन व केशर अर्पण करा. घरातील शांतीसाठी दर पौर्णिमेला लाल चंदनाने दीप लावा. मुलांच्या एकाग्रतेसाठी त्यांच्या कपाळावर लाल चंदनाचा टिळक लावा.
लाल चंदनाचा ताबीज परिधान केल्याने राग कमी होतो. लाल चंदन आणि गुलाबाने बनवलेले जल घरात शिंपडा. सूर्यास्तानंतर लाल चंदनाचा दीप लावल्यास ग्रहदोष कमी होतात. लाल चंदन व गंध वापरून देवघर दर आठवड्याला शुद्ध करा. लाल चंदनाच्या सुगंधाने ध्यान केल्यास मानसिक शांती मिळते. लाल चंदनाने ओम नमः शिवाय लिहून पूजा करा. गुरुवारी लाल चंदन आणि पिवळे फूल देवाला द्या. घरात पूर्व दिशेला लाल चंदन ठेवले तर नशीब खुलते. अडचणीच्या काळात रोज लाल चंदनाचा टिळक आणि ओम ह्रीम मंत्र जपा. पौर्णिमेच्या रात्री लाल चंदनाचा दीप लावल्याने सर्व दोष निवळतात. हे उपाय करण्यासाठी योग्य दिवस आणि वेळ. सकाळी सहा ते आठ सर्वात शुभ वेळ. रविवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार लाल चंदनासाठी योग्य दिवस. स्वच्छ मन, आंघोळीनंतर शांत मनस्थितीत उपाय करावेत. श्रद्धा ठेवा. उपाय साधे असले तरी परिणाम मोठे असतात. विश्वास ठेवा, प्रयत्न करा आणि सुख स्वतः येईल. असेच आणखी प्रभावी उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.